नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध बेल प्रेस करा करा शेर करा करा कैलासवा शिवरा पाटील सहकार शिरोमती वसंतदा दाखव स्वर्गीय यशवंत भाव स्वर्गीय राजभाऊ पाटील आणि पंढरपूर मंगावडच्या तुम्ही आज अर्ज भरताय मात्र तुमचे सासरे स्वर्गीय बालके यावेळेस तुमच्या प्रत्येक वेळेस सोबत असायचे आज नाना नाहीत उमेदवारी ना अर्ज भरताय तुमच्या आठवण येते तुम्हाल का तुम्हाला काय भावना तुमच्या तर नक्कीच मनामध्ये आहे पण नाना उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने हे निवडणूक केलेलं आहे आणि स्पर्धा वाटण्याची काही गरज नाही कारण मी काम करून विठ्ठल परिवार एक होता असं वाटलं होतं मात्र नंतर अभित पाटील आणि सावंत लांब जातील असं चित्र आहे काय तुम्हाला थोडं धाकधूक वगैरे आहे मला असं काही धाकधूक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे परिवारातील काय विजन काय असेल आपण तुमचं नगरपालिकेत काय करायचं प्रामुख्यानं नगरपालिकेत <laughs> <laughs> गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिके मंग प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जोपर्यंतचा विकास फुटलेला आहे तो तुम्हाला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचं कित्यक्षेत्र आपल्या पद्धतीन घडवायचं आहे की प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं माई आणि नानांनी जी सवय लावली जनतेला ही प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारामुळे मला घ्यायची आहे एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला कडवायचं आहे काय करायचं मी तमाम मायला जो एवढंच आव्हान कारण की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तीच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या अक्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कटीचं निधी योजना आपल्या महिलांसाठी बाहेर आणि असतात तुमची उमेदवारी समोर आल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी भाजपच्या काही वेगळी खेळी केली आणि विठ्ठलपुर परिवारातील नेते बाजूला करण्याचा प्रयत्न केला तर ह्या गडाबरोड कसं बघताय तुम्ही तुमच्या उमेदवारी मायबाप जन ही इलेक्शन मी जनतेने मत घेतलेलं आहे लोकांनी मी एवढंच आव्हान करेन की माझ्यासारख्या मुळागावातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा हिंदीत एकटं गाठण्यासाठी बरोबर लागते तर तमाम मायबाप जनतेने एवढंच आव्हान केले मतदार मी काही घरात बसलेले नाही जे निवडून आले ते बसले घरात पण मी घरात बसलेली नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझ्या उमेदवारी जनतेतून आलेले आहे शंभर टक्के

하겟둠치 사담치.